ओम शांती. अठरा मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संतुष्टता. दिलवाला बाप आपल्या स्नेही दिल तख्त नशीन मुलांशी रूह रुहान करायला आले आहेत. रुहानी बाप रुहांशी रूह रुहान करतात. ही रुहांची रूह रुहान फक्त याच वेळी अनुभव करू शकता. तुम्हा रुहांमध्ये इतकी शक्ती आहे की रुहांचे रचयिता बापाला रूह रुहान करण्यासाठी निर्वाणमधून वाणीमध्ये आणता. असे श्रेष्ठ रूह आहात जे बंधनमुक्त बापालाही स्नेहाच्या बंधनमध्ये बांधून देतात. दुनियावाले बाबांना बंधनापासून सोडवणारे म्हणतात. जेव्हा ही बाबांची आठवण करता, बाबा हजर आहे ना? काहीही झाले तरी ज्या आत्मा संतुष्ट आहेत त्या कधीच आपल्या संतुष्टतेच्या विशेषतेला सोडू शकत नाही. संतुष्टता ब्राह्मण जीवनाचा विशेष गुण आहे, विशेष खजाना आहे, विशेष शृंगार आहे. संतुष्टता ब्राह्मण जीवनाचा विशेष परिवर्तनाचा आरसा आहे. ब्राह्मण जीवनातील संतुष्टता पाहून लोकही प्रभावित होतात. हे परिवर्तन अनेक आत्म्यांना परिवर्तन करण्याच्या निमित्त बनते. जिथे संतुष्टता असते तिथे खुशी असते. संतुष्टता सफलतेचा सहज आधार आहे. संतुष्टता सर्व ब्राह्मण परिवार चे स्नेही बनण्याचे श्रेष्ठ साधन आहे. जो संतुष्ट असेल त्याच्याशी सगळ्यांचेच प्रेम असेल. संतुष्ट आत्म्याला प्रत्येक श्रेष्ठ कार्यात मदत करण्याला सगळेच प्रयत्न करतात.
संतुष्टता नेहमी सर्वांचे स्वभाव संस्कार जोडणारी असेल. संतुष्ट आत्मा कधीच कोणाशी घाबरणार नाही. जसे भगवंत तुमच्या जवळ आला, तुम्ही नाही गेले. भाग्य स्वतः तुमच्या जवळ आले. घर बसल्या भगवंत मिळाला. घर बसल्या सर्व खजान्याची चाबी मिळाली. अधिकारी बनले. जेव्हा वाटेल तेव्हा जो वाटेल तो खजिना तुम्ही घेऊ शकता. प्रत्येकाला असे वाटते की याच्याशी बोलावं. संतुष्ट आत्मा नेहमी मायाजीत असतात. मर्यादेच्या रेषेच्या आत चालणारे असतात. बाबांच्या आज्ञेत नेहमी चालणारे. मायाला दुरूनच ओळखून घेतात. सीतेने रावणाला ओळखले नाही म्हणून तिला शोकवाटिकेमधील दुःख सहन करावे लागले. ओळखले नाही याला कारण नेहमी बाबांच्या श्रीमतवर चालत नाही. मायाच्या येण्याचा रस्ता आहे कमजोरी. थोडासाही संकल्प कमजोर होणे म्हणजे मायाला रस्ता देणे. मायाजीत बनण्याचे सहज साधन आहे नेहमी बाबांच्या बरोबर राहा. सोबत राहणे म्हणजे मर्यादेच्या रेषेच्या आत राहा. जसा बाप तशी मुलं आहेत. सर्व शक्तीचा वरसा मुलांचा अधिकार आहे. जेव्हा ज्या शक्तीची गरज आहे तेव्हा ती शक्ती कार्यात लावू शकता. मास्टर सर्वशक्तिमान ची स्मृती शक्तींना इमर्ज करते. सेवेमध्ये निमित्त बनणे हे पण श्रेष्ठ भाग्य आहे. हे भाग्य वाढवण्यासाठी स्वतःला नेहमी डबल लाईट समजा.
बाप दादा डबल लाईट राहणाऱ्या मुलांच्या प्रत्येक कार्यात मदत करतात. डबल लाईट स्थितीमध्ये राहिल्याने नेहमी खुशीने नाचत राहाल आणि खुशीचे महादानी बनून खुशीची खाण वाढवत राहाल. ओम शांती.